गेल्या तीन वर्षापूर्वी पंढरपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणुकीची मुदत संपली होती. कोरोना आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या लांबणीवर पडल्याचे पाहायला मिळाले. निवडणुका लागतील या आशेने अनेक इच्छुक तयारीला लागले होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर पडत गेल्याने भावी नगरसेवक हिरमुसले होते. जवळपास तीन वर्षानंतर सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी आदेश दिले आहेत. त्यामुळे आता भावी नगरसेवकाच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत. दोन हजार सोळा साली झालेल्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाची पुन्हा सत्ता आली होती. पंढरपूरच्या नगराध्यक्षपदी परिचारक गटाच्या साधना भोसले विजयी झाल्या होत्या, तर भालके गटाला पराभव स्वीकारावा लागला होता. त्यावेळी शिवसेनेकडून प्राध्यापक बी पी रोंगे यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली होती. त्यांना तिसऱ्यांदा तिसऱ्या क्रमांकाचे मत मिळाले होते. पंढरपूर नगरपालिकेत परिचारक गटाने सोळा जागा मिळवल्या होत्या. विरोधी भालके काँग्रेसला नऊ, भाजपला चार, अपक्षांनी पाच जागा मिळवल्या होत्या. स्वर्गीय आमदार भालके यांचे निधन झाल्यानंतर आमदार अभिजित पाटील आणि आमदार राजू खरे यांनी पंढरपूरच्या राजकारणात लक्ष घातले आहे. येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक संपूर्णपणे ताकदीने लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. भालके गटाचे अनेक समर्थक परिचारक गटाकडे वळले आहेत, तर काही जण आमदार अभिजित पाटील यांच्याकडे गेले आहेत. परिचारक गटाकडे इच्छुक भाविक नगरसेवकाची मोठी गर्दी असल्याने असल्यामुळे यंदाची निवडणूक परिचारक गटाकडे त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे. तट भालके गट आमदार अभिजित पाटील यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.